कडनं काय अपेक्षा आपल्याला?
त्यांनी कमीत कमी इथं व्यवस्थित हे जे पोल वगैरे जे आहे रस्त्यातले ते हटवा. तुम्ही अतिक्रमण कुठं केलेलं आहे? अतिक्रमण तुम्ही आता ते किदवा रोडचं तुम्ही अतिक्रमण हटवायला तुम्हाला कधी हे होत नाही. आमच्या संगमेश्वरला अतिक्रमण आहे मान्य करतो, पण त्यांनी बी भरपूर रस्ते सोडलेले आहे.
कडनं काय अपेक्षा आपल्याला?
त्यांनी कमीत कमी इथं व्यवस्थित हे जे पोल वगैरे जे आहे रस्त्यातले ते हटवा. तुम्ही अतिक्रमण कुठं केलेलं आहे? अतिक्रमण तुम्ही आता ते किदवा रोडचं तुम्ही अतिक्रमण हटवायला तुम्हाला कधी हे होत नाही. आमच्या संगमेश्वरला अतिक्रमण आहे मान्य करतो, पण त्यांनी बी भरपूर रस्ते सोडलेले आहे. तर त्यांनी काय ते नदीचं काय केलं काय नाही, तिथं बिलकुल स्वच्छता काहीच दिसत नाही तिथं.
अच्छा.
तर आज असं वाटतंय ना, आता कोणता नगरसेवक निवडावा आणि काय करावा, मला तर आजच्या ह्याच्यात असं वाटतं का ते मतदानच करू नये असं वाटतंय.
अच्छा, असं कसं झालं? आपल्याला मतदान तर आपला पवित्र हक्क आहे, आपल्याला करावंच लागेल. असं का तुमच्या मनात भूमिका आली एकदम अशी का बरं? म्हणजे नगरसेवक काम नाही करत किंवा नगरसेवक काम नाही करणार का बरं असं वाटलं तुम्हाला एकदम?
आता असं आहे, आता हे जे नवीन नगर जे याला उभे राहिलेले ते असं वाटतं ते का कुठून आले काय काहीच समजायलाच मार्ग येत नाही. आणि ते तरी काय करतील, मला वाटतं त्यांचे घरं पहिले त्यांनी सुधारून घ्यावं आता असं वाटायला लागलेलं आहे. आणि आता इथं काय म्हणजे सुविधा काय करा ॲक्च्युली मालेगाव इतकं व्यवस्थित आहे, मालेगावचा आमदार स्वतः इथला आहे आणि ते पार अगदी आपल्या मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहे, आपल्या शिंदे गटांच्या ह्याच्यातले आहे, तरीसुद्धा त्यांनी म्हणजे त्यांनी सुद्धा त्यांना नगरसेवकांना थोडंसं त्यांनी फैलावर घ्यावं किंवा त्यांना त्यांच्या अधिकाराचा वापर करून मालेगाव जेवढं स्वच्छ सुंदर व्यवस्थित करता येईल अशी माझी सगळ्यांना विनंती आहे, बाकी काही नाही.
खूप खूप धन्यवाद. आपण आमच्याशी खूप सविस्तर आणि खूप आपल्या मनातल्या सगळ्या भावना आपण अतिशय तीव्र भावना होत्या आपल्या आणि त्या व्यक्त आपण केल्या. पण माझी अशी विनंती राहील की मतदानाला जाऊ नये अशी निगेटिव्ह भूमिका न घेता, त्याच्यानं काहीच होत नाही. आपल्याला आपलं मतदानाचा पवित्र हक्क जो बजावलाच गेला पाहिजे. जे कोणी उमेदवार आहेत असे सक्षम उमेदवाराला आपण मत दिलं पाहिजे आणि त्यांनी जर काम नाही केलं तर त्यांना जाब विचारला पाहिजे, पण मतदान करू नये असं भूमिका न ठेवता जाब विचारण्याची भूमिका आपण ठेवावी. धन्यवाद.
जरूर जरूर तुम्ही जे म्हटले त्याबद्दल मी त्याबद्दल जरूर अभ्यास करेन आणि जो काही नगरसेवक अगदी म्हणजे खरोखर काम करणार असे याच्यातले असतील त्याचा मी जरूर हे विचार करेल, एकदम जरूर. ठीक आहे, thank you.
मतदान करणे हा पण आपला अधिकार आहे आणि जाब विचारणे हा पण आपला अधिकार आहे. आपण आपला अधिकार नक्कीच बजावला गेला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. शहरातील अति महत्त्वाच्या अशा दत्त चौकमध्ये आज आपण इथे उभे आहोत. इथे आपल्याबरोबर एक मेडिकल व्यावसायिक आहे. महानगरपालिकेच्या संदर्भात काय सुधारणा हवी किंवा भावी नगरसेवक कसा असावा किंवा आपल्या मूलभूत सुविधा आपल्याला मिळतात का या संदर्भात जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. दादा, काय नाव आपलं?
माझं नाव श्याम द्वारकानाथ पोकळे, मुकेश मेडिकल जनरल स्टोअरचा मी संचालक आहे. 30 वर्षापासून माझं दुकान आहे.
काय वाटतं आपल्याला आता भावी नगरसेवक कसा असावा?
आता काय भावी नगरसेवक ॲक्च्युअल त्यांनी खरं इथं सोयी सुविधा निर्माण करायला पाहिजे. इथं आता पूर्णपणे त्यांना दिसतंय का अतिक्रमण कितीचं अतिक्रमणाचा विषय आहे, त्याच्यानंतर स्वच्छतेचा विषय आहे, त्यानंतर हे पोल जे आहेत रस्त्यावरती ते त्यांनी हटवले पाहिजे, ते व्यवस्थित हे करायला पाहिजे. म्हणजे बाकीचे सगळे म्हणजे नळाला पाणी वगैरे बायांच्या समस्या आहे. त्याच्यानंतर इथे शौचालय वगैरे जे आहे तिथे टॉयलेट आता ह्या रोडाला पासनं तर तो म्हणजे लेडीजची एवढी कुचंबना होती तर त्यांना कुठं जायचं बुवा आता टॉयलेटला असलं तर वॉशरूमला वगैरे असलं तिथं त्याची कुठंच व्यवस्था हे नाही त्यांनी केलेली. आणि फार अगदी असे सेंटरच्या ठिकाणी तुम्ही असं हे करतात काहीतरी, म्हणजे त्यात त्यांनी स्वच्छता आणि बाकीचं ह्या गोष्टीकडे व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे असं माझं मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे.
25 वर्ष झाले महानगरपालिका झाल्यानंतर. पूर्वी आमचं असं हे नव्हतं, पण आता महानगरपालिका झाल्यानंतर घंटागाडी आली. मग ती घंटागाडी वगैरे कचरा उचलायला येते, ती रेग्युलर येते का? आपले रस्ते नीट रोज साफ होतात का? आणि रस्त्याची अवस्था चांगली आहे का?
रस्त्याची अवस्था म्हणाल तर फार एकदम म्हणजे आता आमच्याकडे आर्थोचे पेशंट एवढे येतात आणि सगळे पाठदुखी, पायदुखी आणि लहान पोरांना सुद्धा ते ॲलर्जीचं, धुळीचं ॲलर्जीचं इतकं हे होतं. लहानच काय सगळ्यांना मोठ्या मोठ्या एकदम म्हणजे इतकं धूळ हे होऊन जाते का बस कधी का त्या अगदी ते सारखं ते हे होऊन जातं. एवढा हिवाळा आपला हेल्दी सीझन म्हटला जातो, पण काही तिथं म्हणजे हे नाही, सगळे नुसते मास्क लावून आमच्याकडे मास्क विकायला आता आमच्याकडे हे नाही राहत. काय सांगावं.
नगरसेवक निवडून जाण्याच्या अगोदर आपल्याला वचननामा देतात. आपल्याला काय वाटतं की ते वचननामा पूर्तत्वाकडे नेतात का 5 वर्षानंतर बघत नाही, किंवा काय वाटतं का त्यांनी काय केलं पाहिजे, काय वाटतं?
त्यांनी कमीत कमी काय ज्या ज्या काही तुमच्याकडून सुविधा होण्यासारख्या आहेत तेवढं तुम्ही त्या पूर्ण तर करा. कमीत कमी बुवा तुम्ही ठीक आहे रस्त्याचं जिथं जिथं तुम्ही राहता त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही तेवढा नीट करता, त्याच्या बाजूचा काहीच करत नाही. आता हा आमचा रोड इथपर्यंत आला, याच्या पुढं त्यांनी फक्त डांबरीकरण केलं आणि त्याच्यानंतर सुटून गेले. आता इथं मोठमोठे खड्डे होते, शेवटी आमच्या आमच्या खर्चाने आम्ही ते बांधले तिथं. या असं व्हायला नाही पाहिजे, त्यांनी व्यवस्थित कामं करायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
नगरसेवक निवडणुकीसाठी ज्यांना AB form नाही मिळाला असे भरपूर नाराज झाले, काही काही जागेवर तो ओक्साबोक्सी रडले. म्हणजे एवढी समाजसेवा करायची त्यांची जी भावना आहे, काय वाटतं आपल्याला याबद्दल?
मी तर म्हणतो यांची एवढी येऊन सेवा करण्याची यांची जर इच्छा आहे तर त्यांनी खरं मग इतक्या इतक्या वर्ष त्यांनी काय केलं? मी तर म्हणतो जेव्हा महानगरपालिका नव्हती, ज्या वेळेला ते आयशा हाकीम वगैरे होते, शब्बीर अहमद होते, त्यावेळेस आमचं मालेगाव एकदम अलग होतं. एकदम सुंदर अशी नदी होती, आम्ही स्वतः त्या नदीमध्ये पोहायला जायचो, ते नितळ पाणी होतं एकदम. आज तुम्ही त्या नदीची अवस्था पाहाल तर तिथं रक्त सगळं वाहत आहे इथं, असं होऊन गेलेलं आहे. काय आता काय बोलणार याच्या पुढे आणखी आम्ही?
एक शेवटचा प्रश्न विचारतो दादा, काय वाटतं सध्या एकंदरीत आपल्या याच्या प्रभागामध्ये कोणाची आपल्याला हवा वाटते, काय वाटतं?
काय आता काय, जे प्रामाणिक काम कराल त्यांनी व्यवस्थित काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. त्यांनी सुविधांकडे लक्ष द्यावं, नाही तर मग थोडंसं कमीत कमी काहीतरी तर तुम्ही त्याच्यामध्ये चेंज करा. परिवर्तन हा माणसाचा म्हणजे निसर्गाचा नियम आहे. माणसाला सुद्धा वाटतं का याच्यात काहीतरी परिवर्तन व्हायला पाहिजे. आज तुम्ही बघा औरंगाबाद, जळगाव, नाशिक या सिटीसारखं आपलं ना जिल्ह्याचं ठिकाण आहे, जवळजवळ आपलं 10 लाखाच्या वर पब्लिक आहे, पण तुम्ही काय सुविधा केल्या आहे? तुमचं तुम्ही स्वतःला चिंतन करा, तुम्ही मनन करा आणि त्याप्रमाणे हे करावं असं मला वाटतं.
नक्कीच खूप खूप धन्यवाद, आपण आमच्याशी बोलला. महानगरपालिकाचे ज्या पद्धतीने टॅक्सेशन वसूल होतात त्या पद्धतीने नागरिकांना सर्व सुविधा, ज्या मूलभूत सुविधा जो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे, त्या त्यांना मिळायलाच पाहिजे आणि त्या मिळवण्यासाठी भावी नगरसेवकांनी नक्कीच झटलं पाहिजे, अशा यांच्या भावना यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आपण आमच्याशी बोललात, धन्यवाद. शंभू ताई, काय नाव आपलं?
सरला बाळासाहेब खैरनार.
काय म्हणाल आपण, महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, आपल्याला महानगरपालिकेकडनं काय सुविधा अपेक्षित आहे?
रोड व्यवस्थित पाहिजे, स्त्रियांसाठी शौचालय पाहिजे, रोडाचं काम फार धूळ आहे,
अच्छा, धुळेमुळे त्रास होतो लोकांना, मग हे सगळं केलं पाहिजे लोकांनी.
त्रास होतो. हा.
आता जो भावी नगरसेवक निवडून येईल त्याच्याकडनं काय अपेक्षित आपल्याला? या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजे, त्यांनी केलं, कोणी का असेना त्यांनी केलं पाहिजे.
या हा कोणी तो कोणी का असे ना त्यांनी केलं पाहिजे, केलं पाहिजे.
असं वाटतं का की नगरसेवक निवडून येतात नंतर लक्ष देत नाही, असं वाटतं का आपल्याला? नगरसेवक निवडून येतात नंतर 5 वर्ष लक्षच देत नाही, असं होतं का?
ते तर
होतं ना, म्हणजे आता त्यांनी लक्ष दिलं पाहिजे, महानगरपालिकेत या सुधारणा झाल्या पाहिजे असं आपलं मत आहे.
होतं ना.
बरं बंधू, काय नाव आपलं?
सचिन राजेंद्र अमृतकर,
कुठल्या प्रभागात आपण आपलं वोटिंग आहे?
प्रभाग क्रमांक 9.
काय म्हणाल आपण, आपल्याला भावी नगरसेवकाकडनं काय अपेक्षा असते?
भावी एक सुसज्ज व समजूतदार असे समाजसेवक व्हायला पाहिजे.
हां हां, म्हणजे कशा पद्धतीने काय त्याने काय कामं केली पाहिजे, काय वाटतं?
समाजसेवक. जनतेचे एक प्रश्न आहे, जे मूलभूत प्रश्न आहे ते सुधारित केले पाहिजे, मार्गी लावण्यात पाहिजे. स्वच्छता, महिलांसाठी स्वच्छतागृह, पुरुषांसाठी वेगळं, महिलांसाठी वेगळं, घाणीचे साम्राज्य, रस्त्याचा प्रश्न, रस्त्यावरची ट्राफिक, वाहतुकीचं नियोजन पाहिजे, नळाला पाणी व्यवस्थित यायला पाहिजे टायमावर. याच्या मूलभूत सुविधा या कंप्लीट नगरसेवकाकडनं अपेक्षा आहे भावी.
मग आता नगरसेवक त्या पूर्ण नाही करत आहे का पहिले आपल्याकडून ज्या अपेक्षा आहेत त्या?
हे आहे, पण करता ते थोडं वेळ काळच्या हिशोबाने.
अच्छा, बरोबर. तुमच्या समोर ही शाळा आहे, या शाळेतनं मुलं जातात, काय म्हणाल आपण, काय केलं पाहिजे?
यात वाहतुकीचे नियोजन आहे, वाहतूक कोंडी होऊन जाते शाळा सुटल्यावर, ते लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, त्याकडे लक्ष दिलं.
ट्रॅफिक कंट्रोल करायला पाहिजे. किंवा जर अवजड वाहनांचं आहे ते प्रवेश हे पाहिजे शाळा कंडिशनमध्ये असताना.
बरं, अच्छा,
लहान लहान पोरांना ते काहीतरी नियोजन असल्या शाळेच्या हिशोबाने पाहिजे. मोसम पुला ट्रॅफिक होते, येताना काकानी येते वर्धमान शाळा या रस्त्याने जात असताना पुढे वाहतूक कोंडी होत असते.
कोण देऊन जाते. अच्छा, काय वाटतं कोणाची हवा आहे, कोण नगरसेवक येईल निवडून, कसं?
आता ही एक जनता ठरवेल हवा कोणाची, ही
हां, अच्छा, वेळेवर ठरेल.
वेळेवर जनता आज काही सांगू नाही शकत.
आत्ता काहीच आपल्याला सांगता. बरं, कोणाची सत्ता यावी असं वाटतं आपल्याला?
सत्ता एक मजबूत सत्ता पाहिजे, ती एक हाती सत्ता, मजबूती सत्ता पाहिजे.
कामं केलं. ठीक, धन्यवाद दादा.
नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.